Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
शहापुरातील ज्वेलर्सची हत्या करणाऱ्या गुन्हेगाराला अटक, एसटीएफची कारवाई. शहापूर पंडित नाक्यावरील ज्वेलर्स कामगाराची हत्या आणि माझनपूर पोलीस स्टेशन हद्दीतील दरोड्यातील आरोपी सोनूला एसटीएफ महाराष्ट्रानं पकडलाय. यूपी एसटीएफच्या प्रयागराज युनिटसोबत छापा टाकला आणि काल रात्री आरोपीला अटक केली. ज्वेलर्स खून प्रकरणाशी संबंधित अन्य दोन आरोपी फरार असल्याचं सांगण्यात येत आहे. एसटीएफ प्रयागराजचे डेप्युटी एसीपी शैलेश प्रताप सिंह यांनी सांगितलं की शशांक मिश्रा उर्फ सोनू कौशांबी माझनपूरच्या बांधवा राजबर गावातील रहिवासी त्यांच्या इतर साथीदारासह एकवीस डिसेंबर रोजी रात्री नऊ वाजण्याच्या सुमारास महाराष्ट्रातील ठाणे येथील शहापूर येथील महालक्ष्मी ज्वेलर्सचे कामगार दिनेश चौधरी यांची दरोडा टाकल्यानंतर गोळ्या झाडून हत्या करण्यात आली होती. गुन्हा केल्यानंतर सोनू व्यतिरिक्त अंकित यादव उर्फ शिंटू, राहणार महामदपूर, पोलीस स्टेशन कोखराज आणि फैजान, रहिवासी सिरिवा कला, पोलीस स्टेशन चरवा फरार. आरोपीची ओळख पटल्यानंतर ठाणे पोलिसांनी एसटीएफच्या पथकासह रात्री उशिरा मझणपूर येथे छापा टाकून सोनूला अटक केली. हत्येतील आरोपी अंकित यादव आणि फैजान अद्याप फरार आहेत. फैजाननं दरोड्याची योजना आखली होती, असे आरोपी सोनूनं चौकशीत सांगितलंय. तो जानेवारी दोन हजार चोवीस पासून ज्वेलर्सची रेकी करत होता. आरोपी सोनूवर माझनपूर पोलीस ठाण्यात यापूर्वी अर्धा डझन गुन्हे दाखल आहेत. कागदपत्रांचा अभ्यास केल्यानंतर त्यांना मुंबई पोलिसांच्या ताब्यात देण्यात येत आहे. Breaking news Marathi, Shahapur.
Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.